आंबेडकर चळवळीचा झंझावात हरपला अशा शब्दात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी माजी महापौर विवेक कांबळे यांना आदरांजली वाहिली. विवेक कांबळे यांच्या जाण्यामुळे आरपीआय आणि पुरोगामी चळवळ पोरकी झाली आहे. विवेक कांबळेंच्या प्रमाणेच आता चळवळीचे विचार पुढे नेण्याची जबाबदारी त्यांचा मुलगा श्वेत पद्म भैयांवर असून त्याच्यासोबत आम्ही सदैव राहू असंही आठवले यांनी यावेळी सांगितलं. विवेक कांबळे यांना आदरांजली वाहण्यासाठी मिरजमध्ये शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी आठवले हे बोलत होते. या शोकसभेस कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्यासहित सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, मान्यवर उपस्थित होते. मिरजेतील महात्मा फुले चौकात विवेक कांबळे यांचा पुतळा बसवणे आणि मिरजेतील नवीन उड्डाणपुलास विवेक कांबळे यांचं नाव देण्यासाठी बैठक लावली जाईल. या कामी कामगार मंत्री सुरेश खाडे आणि मी स्वतः पाठपुरावा करेन असंही यावेळी आठवले यांनी सांगितलं. नावाप्रमाणेच विवेक कांबळे हे विवेकवादी होते. दलितांच्यावर अन्याय झाल्यानंतर आक्रमकपणे त्यांची बाजू मांडणारा, त्यांना न्याय मिळवून देणारा असा लढवय्या नेते विवेक कांबळे होते. त्याचबरोबर दलित आणि मराठा, दलित आणि सवर्ण यांनी एकत्र येणे ही समाजासाठी गरजेचं आहे असे विचारसुद्धा विवेक कांबळे हे नेहमी मांडत राहिले. लाख मोलाचं असं नेतृत्व गमावल्यामुळे आरपीआयची फार मोठी हानी झाली आहे. श्वेत भैया यांच्या पाठीशी आम्ही सदैव राहू असंही आठवले यांनी यावेळी सांगितलं. या शोकसभेत कामगार मंत्री सुरेश खाडे, माजी आमदार राजीव आवळे, आरपीआयचे प्रदेशाध्यक्ष रामभाऊ सरवदे, डीपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, आरपीआयचे ज्येष्ठ नेते अशोक कांबळे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, कार्याध्यक्ष संजय कांबळे, शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, वारकरी परिषदेचे विठ्ठल काकाजी पाटील, माजी नगरसेवक सुरेश आवटी, भाजपाचे नेते मोहन वनखंडे, जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, पीआरपीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, आरपीआयचे IT सेलचे जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, राष्ट्रवादीचे प्रमोद इनामदार, राष्ट्रवादीचे बाळासाहेब होनमोरे, आरपीआयचे तालुकाध्यक्ष अरविंद कांबळे, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक यांच्यासहित सर्व पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान शोकसभेनंतर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी विवेक कांबळे यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी विवेक कांबळे यांच्या पत्नी रेखा कांबळे, मुलगा श्वेतपद्म, मुली निशा आणि शताब्दी आणि कांबळे यांचे बंधू भास्कर कांबळे यांच्यासहित कुटुंबियांची भेट घेतली. श्वेतपद्मसोबत सर्व कुटुंबाच्या सोबत सदैव राहीन असा विश्वास यावेळी आठवले यांनी व्यक्त केला.
आणि विवेक कांबळे हे नाव जे होतं, हे नाव सगळ्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत प्रसिद्ध होतं. पॅन्थरची जी चळवळ होती, त्या पॅन्थरच्या चळवळीला एक डॅशिंग नेतृत्व सांगली जिल्ह्यामध्ये मिळालं होतं.
आणि अनेक सभांमध्ये सडेतोड भूमिका मांडणार. दलितांवर जर अन्याय अत्याचार झाला तर त्याच्यावर अत्यंत कडक शब्दामध्ये भूमिका मांडणार. पण दलित आणि मराठा, दलित आणि सवर्ण यांना एकत्र आणलं पाहिजे. निवडून यायचं असेल तर आपल्याला सर्व समाजाला जवळ घेतल्याशिवाय बाबासाहेबांचं मिशन पूर्ण होणार नाही अशी भूमिका सातत्यानं मनामध्ये ठेवून रिपब्लिकन पक्षाला एक व्यापक बैठक देणारे विवेक कांबळे होते. समाजाचं काम करायचं असेल, पक्षाचं काम करायचं असेल तर प्रामाणिकपणाने करा अशी भूमिका मांडणारे असे ते होते. लाखामध्ये एक जो माणूस होता, लाखामध्ये एक, तो आज आपल्यामध्ये दिसत नाही. विवेक ही भूमिका घेतली आणि विवेक आज आपल्यामध्ये नाही. रिपब्लिकन पक्षाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. पश्चिम महाराष्ट्राचं तर झालेलंच आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये अत्यंत लोकप्रिय असणारा कार्यकर्ता म्हणून आम्ही विवेक यांच्याकडे पाहत होतो आणि माझ्या नेतृत्वाला गालबोट लागणार म्हणजे विवेकला तशी कसली नव्हती हाव, विवेकला तशी कसली नव्हती हाव, पण माझ्या नेतृत्वावर त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचा विश्वास ठेवला. त्याचं नाव विवेक होतं तसा त्याच्यामध्ये विवेक होता, तो धाडसी होता, तो बुलंद आवाजामध्ये बोलायचा, तो कडक शब्दामध्ये बोलायचा तो आणि आमच्या पक्षाच्या सभांमध्ये सुद्धा पहिल्या रांगेवर बसणारा तो कार्यकर्ता होता. तो वेग आता आपल्याला पाहायला मिळणार नाही. ही जबाबदारी आता भैयावरती आहे, त्यांचं कुटुंब हे आहे. आणि अनेक वेळेला म्हणजे या मिरजमध्ये जो बंगला बांधला त्यावेळेला त्याच्या उद्घाटनाला मी होतो. एकदम रस्त्यावर एका दलित समाजाच्या, बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्याचा बंगला रोज जाता येता लोक बघायचे. आणि अशा पद्धतीनं एक धाडसी असणारा असा एक झंझावात. विवेक म्हणजे रिपब्लिकन पक्षाचा नवे आंबेडकरी चळवळीचा झंझावात, तो आज आपल्यामध्ये राहिला नाही. माणसाचं जाणं जरी असलंही तर एवढ्या लवकर का जायचं, कशासाठी एवढ्या लवकर आपण जायचं? तेवढं जास्तीत जास्त आपल्याला जगता येईल तेवढं जगलं पाहिजे. आणि विवेक जगला असता, जर तो अपघात झाला नसता तर विवेकला कसलाही धक्का लागला नसता.
आणि मोठं मन एवढं आहे की ज्या मुलाने ती धडक दिली तो मुलगा आपल्याच समाजाचा होता, कांबळे नावाचा तो मुलगा होता. आणि विवेकने सांगितलं की त्याला तो एक्झामला चाललेला होता, तो गडबडीमध्ये होता. त्या गडबडीमध्ये असताना धक्का लागला आणि विवेक पडला आणि डोक्याला मार लागला. दुसरं कुठे लागला असता तर विवेकला काहीच झालं नसतं. डोक्याचा मार हा अत्यंत महाभयंकर असतो. छोटासा जरी मार लागला मेंदूला, ब्रेनला, तर अनेक वेळेला ती माणसं आपल्यामध्ये राहत नाही. पण विवेक राहण्यासारखा होता. त्याच्या मनामध्ये मोठी ताकद होती, त्याचं बळ होतं. आणि ते ॲक्सिडेंट झालेल्या अवस्थेमध्ये त्याने त्या मुलाला सांगितलं की तू जा एक्झामला, परीक्षेला तू जा, मला ॲक्सिडेंट झाला असला तरी मला काय होणार नाही, तू जा. आणि नंतर या कुटुंबाने सुद्धा ही भूमिका घेतली की त्या मुलावर केस करायची नाही, तो आपलाच मुलगा आहे, तो कुणी असला तरी आपला असो की कुणी असो, परंतु तो विद्यार्थी होता, तो घाई गडबडीमध्ये असताना अपघात झालेला आहे, म्हणून त्याच्यावर केस करून त्याला अडचणीत आणू नका. म्हणून मला भैयांनी सांगितलं की आम्ही सगळ्यांनी ठरवलं की त्याच्यावर केस करायची नाही, पोलिसांना आम्ही सांगितलेलं आहे. ते मोठं मन करून की त्याने एवढं दुःख पचवलं.